नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आज तुम्हाला सर्व काही यामध्ये दिसणार आहे, भेटणार आहे. आणि आज आपण बनवणार आहे तिळाचे लाडू. आणि आज माझा हळदी कुंकूसुद्धा आहे, बायका पण येणार आहे. आणि मी बघा काय डेकोरेशन केलेलं आहे आणि कसं केलेलं आहे हे सर्व तुम्हाला आता सांगणारच आहे. साधं सिंपल पद्धतीनं आपलं पहा छोटंसं डेकोरेट केलं होतं, काही जास्त काही केलं नाही, पण तरीसुद्धा अगदी छान दिसत होतं बरं का. तुम्हाला वाटते की नाही छान बघा. आणि हळदी कुंकू म्हणून मी काय केलं बरं का, अशी झेंडूची फुलं घेतले, एक पिवळा आणि एक लाल कलरचं बघा. न हळदी कुंकू ठेवता असं मी आयडिया वापरली आणि हळदी कुंकूचं आपलं डिझाईन तयार झालेली आहे. आणि त्याच आपल्याला काय करायचं आहे, माझ्या मुलाचं बोरन्हाणसुद्धा मी करणारच आहे, त्याचीसुद्धा वेगळी तयारी करणार आहे. पण आज आपल्या घरी हळदी कुंकवाला बायका येणार होत्या, त्यासाठी मी काय केलेलं आहे, मी असं सर्व काही तयारी केलेली आहे बघा आज. आणि दिवा, आपलं डेकोरेशन, रांगोळी खूप सुंदर असं. आणि आता आपली आरती ओवाळून झालेली आहे देवाला, सर्व आरती देव आणि मग आपण नाही का. तर शुभांगी ब्लॉग्स अँड किचनला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जाते. आणि असे लाडू कसे बनवायचे आता आपण ते बघणार आहोत. बघा मी <laughs> पतंगासोबत थोडी मजा घेतली आणि हे आपले वाण वाटण्यासाठी आणले होते. आता बघा बायकासुद्धा आलेले आहे, पण ते लाडू आपले लाडूची रेसिपी मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे आणि ती कशी बनवायची आता हे तुम्हाला मी सांगणार आज आहे स्टेप बाय स्टेपनी. परत तुम्ही पुन्हा एकदा बघा किती सुंदर अशी रांगोळीसुद्धा मी काढली होती आणि छान असं. आणि आता चला काय काय लागतंय साहित्य बघून घेऊ. तीनच पदार्थात आपलं हे आहे तीळ, हे आहे शेंगदाणे आणि गुळ जास्त घेतलेला आहे बरं का. हे दोन वाट्यासारखं घेतलेलं आहे आणि गुळाची वाटी थोडी मोठी आहे, तुम्हाला पण दिसतच असेल, मी तरी वर खाली करून दाखवलेलं आहे. आणि हे घेतलेलं आहे 1 चमचा तूप. बस यातच आपल्याला लाडू तयार करायचे आहे, दुसरं काही वापरायचं नाही. आणि कढई आपल्याला आता तापायला ठेवायची आहे बरं का. बघा आता सगळे शेंगदाणे त्यामध्ये घालून घेऊ आणि हलक्या हाताने भाजायला सुरुवात करून घेऊ.
आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे बघा तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे, तर शेंगदाणे खाली घ्यायचे आहे आणि त्यामध्ये हावरी टाकून घ्यायची आहे. गॅस हा चालूच ठेवलेला आहे आणि लगेचच हावरी टाकायची. आणि हावरी म्हणा किंवा तीळसुद्धा तुम्ही म्हणा, काही ठिकाणी तीळ म्हणतात, काही ठिकाणी हावरी म्हणतात. आमच्या नगरच्या भागात याला हावरीसुद्धा म्हणतात. आणि आता हावरी भाजायला लागल्यावर काय करायचं आहे माहिती आहे तुम्हाला? झाकण ठेवायचं आहे त्यावर. हावरी सगळ्या साईडनं उडायला लागते किंवा थोडा वेळ गॅस बंद करायचा चालू करायचा असं केलं तरी चालेल. 2-3 प्रकारे सांगितलेले आहे तुम्हाला. एक तर तुम्ही ताट ठेवून भाजू शकता किंवा गॅस एकदम कमी आचेवर आणि नंतर गॅस कमी जास्त करून बंद करून सुद्धा हावरी भाजू शकता. हावरीचा तडातडा आवाज येत असतो बघा. आणि मग हावरी छान प्रकारे भाजली तरच लाडू छान होणार आहे बरं का. हावरी भाजायला वेळ लागतो, मी झाकण ठेवून भाजणार आहे. तोपर्यंत इकडं आपले शेंगदाण्याचे टरकलसुद्धा काढून घेणार आहे. आणि तुम्ही काय केलं होतं हळदी कुंकाला हे मला नक्की सांगा आणि काय वाण वाटलं हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आता बघा माझे वाणसुद्धा वाटून झाले आहे आणि 2 दिवसापूर्वीच मी रेसिपी शूट केलेली आहे आणि पण एडिटिंग केली नाही, तुमच्यासोबत ब्लॉग शूट केले होते आणि ते मी शेअरसुद्धा केलेले आहे. आणि कसं वाटलं हे तुम्ही मला नक्की कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा. बघा आता आपली हावरी लालसर भाजलेली आहे. हावरीला काही जास्त वेळ नाही लागत, जेवढे शेंगदाण्यांना वेळ लागतो तेवढं. आणि यात आपल्याला म्हणजे काय करायचं आहे, ड्रायफ्रूटचा सुद्धा वापर करायचा आहे बरं का. हे काय घेतलेले आहे, काजू घेतलेले आहे, तिकडं ते बदाम घेतलेले आहे. आणि काय करायचं आहे, आपण यात काय वापरणार आहोत काय हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. आणि बदामसुद्धा घातलेले आहे. आणि आता शेंगदाणे आणि बाकीचे ड्रायफ्रूट, पिस्ता घातलेला आहे मी.
आणि या तिच्या शेंगदाण्याचं कूट करताना जास्त बारीक करायचं आहे, पण हावरी काही जास्त बारीक करायची नाही. आणि हावरी पण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची आहे आणि गुळाला काही बारीक करायचं नाही, जसं आहे तसाच कढईत टाकायचा आहे. आणि तीच हावरी भाजलेली थोडीशी का साईडला काढून ठेवायची आहे आपल्याला, ती लागते आपल्याला थोड्या वेळाने वरून टाकण्यासाठी शेवट. त्यासाठी मी थोडी हावरी काढून घेणार आहे. आणि एक नकळत गारका देऊन घ्यायचा आहे, हावरी तशीच राहिली तरी चालेल. बघा तिचा जास्त कूट नाही केलेला. आणि असे लाडू एकदम हेल्दी रेसिपी आहे. हिवाळ्यात असे लाडू करून खाल्ले तर अतिउत्तम. आणि संक्रांतसुद्धा होती, थंडीत मुलांनासुद्धा हे असे लाडू चांगले प्रकारे चांगलेच असतात आणि तुम्ही नक्की बनवत जा. चला आता आपण गॅस चालू करून यात तूप टाकून घेऊ आणि त्यानंतर गूळ टाकायचा आहे बरं का. अशी काही रेसिपी जर तुम्ही बघितली तर तुमच्या तोंडालाच पाणी सुटून इतके या लाडू अप्रतिम झालते आणि इतके सुंदर झालते की बस कुठलीही कमी नाही त्या लाडूत. असे आपले लाडू तयार झालेले आहे आणि लाडू वळायला अजिबात त्रास होत नाही बरं का. शेवटपर्यंत हे लाडू येते, तुम्ही शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, बारकाईने बघा. आणि कसे लाडू झाले हे सुद्धा तुम्हाला मी सांगणारच आहे. तुम्ही अगोदरच बघितलेले आहे आपले लाडू कसे झालते, सगळं काही बघितलेलं आहे. आणि आता आपली खास रेसिपी बाकी होती ती आता आपण चालू केलेली आहे. तर चला आता हे गूळ जास्त घेतलेला आहे, तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, कारण ते दोन्हींचं मिळून मिश्रण खूप जास्त असतं, त्याच्यामुळे 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. ते बाकीचं जरी एक एक साहित्य असलं तरी ती वाटी 1.5 वाटी गूळ भरला होता आणि ही जास्त मोठी वाटी आहे. मी गॅस बंद केलेला आहे, तुमचं लक्ष असलं तर कळन, कारण गूळ खाली लवकर लागतो. माझे आपल्याला एका हाताने सर्व मिळते गुळाचा हे करून घ्यायचा. आणि आता परत गॅस चालू करून कमी करून घ्या बघा आता. आणि जर त्याच्यात राहिलेले असले तर थोडे थोडे गिटोळ्या ते आपल्याला उलटणीच्या साहाय्याने एकदम बारीक करून घ्यायचे, सारखा हात चालवायचा बरं का. बघा तोपर्यंत इकडं काय करायचं आपल्याला, एक ताट घ्यायचं, त्याला थोडं तूप लावायचं आणि तीळ टाकून घ्यायचे त्याच्यात. म्हणजे काय होतं ते तीळ खाली चिटकते आणि लाडू सारे व्यवस्थित होते ना आपले. मी तुम्हाला ते करूनच दाखवणार आहे. आणि आपला गॅस चालूच आहे बरं का. हे बघा याला तूप लावायचा आणि याचे तुम्ही चक्कीसुद्धा करू शकता, पण चक्की करायला आणखीन तुम्हाला गुळाचा पाक लागेल आणि थोडंसं पाणी वापरलं तरी चालेल, पण मी यात थोडंसुद्धा पाणी घातलेलं नाही, कारण मला लाडू बनवायचे होते, चक्की काही बनवायची नाही. आणि मला ती तीळ तसेच हवे होते म्हणून मी थोडेसे भाजलेले तीळ काढून ठेवले. आता बघा पाक एकदम रेडी झालेला आहे. आता आपलं मिश्रणसुद्धा घालायचं आहे. इकडं मी तूपसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि ते भांड्याला खाली चिटकू नये म्हणून मी असं स्ट्रिक वापरलेली आहे बरं का ती, कारण ना कुठं तो सगळा चिटकतो आपल्या ताटाला, नास केल्याने चिटकणार नाही म्हणून मी तसं केलेलं आहे. आणि बघा आता आता हे जेवढे मिश्रण आहे, ड्रायफ्रूट वगैरे सर्व काही ते यात मी घालून घेणार आहे आणि लगेचच लाडू वळायला घेणार आहे. 1 मिनटं लागतो बरं का वरती. सगळ्या याच्यात गूळ गेला पाहिजे नाही का, वर खाली व्यवस्थित करा आणि गुळं पण प्रमाणातच घालावा बरं का, मी सांगितलं त्याचप्रमाणे, नाही तर जास्त ओलचट लाडू तुमचे होतील. एकदम परफेक्ट मिश्रणाचे परफेक्ट लाडू तयार केलेले आहे आणि कुठलाही त्रास न घेता. आणि हे पाकाचे लाडू केलेले आहे बरं का. मी याच्या अगोदर एक रेसिपी टाकली होती लाडूची, शेंगदाण्याच्या लाडूची, पाक न करता, आणि आता ह्या पाकातली रेसिपी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. आणि बघा आता जास्त पाक एकदम परफेक्ट पाक केल्यामुळे कसं जास्त पाणी नाही सुटलेलं, काहीच नाही, एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि लगेच गॅस बंद करून टाकायचा आणि नंतर 1-2 मिनटं हलवत राहिलं तरी चालेल बरं का, कारण पाक टाकल्यावर लई वेळ गॅसवर नसतो ठेवायचं, नाही तर कडक लाडू तुमचे तयार होतील. आपल्याला कडक लाडू नाही, खुसखुशीत लाडू बनवायचे आहे. आणि आता लाडू वळायला आता सुरुवात करणार आहे. गरम कढईतच एक लाडू तयार करून बघते. बघा किती परफेक्ट मिश्रण आहे. लाडूसुद्धा वळत होता, पण गरम खूप असल्याने मी लाडू खाली टाकून दिला. आता ताटात घेणार आहे आणि लाडू वळतो की नाही ते पण चेक केलं, पण लाडू एकदम परफेक्ट झालेला आहे. आता बघा इकडे आपली यात उलटणी साईने घ्या किंवा कापडा साईन तुम्ही ताटात वतून घेतलं तरी चालेल, जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल तसं का तुमचे लाडू बनवायला सुरुवात करून घ्या. चला आता आपला लाडू तयार मी एकच लाडू तुम्हाला करून दाखवणार आहे, 1 ते 2, आणि नंतर हे सर्व मिश्रण घेऊन आपण बसून लाडू तयार करणार आहेत. बघा किती व्यवस्थित आणि किती मस्त लाडू वळत आहे ना. झाले की नाही आपले लाडू मस्त? तुमचे कसे होतात ते मला नक्की कळवा. आणि मेहंदी वगैरे सर्व काही काढलं होतं आणि काढायलाच पाहिजे, आणि सुवासिनीचा सण होता त्यामुळे सर्व काही आपण केलंच पाहिजे नाही का. आणि थंडीतसुद्धा तुम्ही खा किंवा अशी वाण वाटायचा कार्यक्रम चालूच आहे, बायकांना आल्यावर असे लाडू खायला द्या, बायकासुद्धा खूप खुश होतील. आणि मला खूप जणींनी विचारलं तुम्ही ही रेसिपी केव्हा टाकणार आहे, केव्हा टाकणार आहे. मी म्हणलं लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेवढे आले ते जेवढे हा लाडू खाल्ला त्यांना सर्वांनाच खूपच आवडला. आणि बघा आता मला तुम्हाला तुम्ही बघितले असले माझे मागचे व्हिडिओ तर तुम्हाला माहीतच असेल, मला दोन्ही हाताने लाडू वळवता येतात बरं का, पण मी तुम्हाला दाखवायसाठी वेट घेतला होता. आणि बघा आता थांबून लाडू बनवायचं काम चालू आहे आणि किती सुंदर आपले लाडू तयार झालेले आहे. बघता क्षणी तोंडला पाणी सुटणारे आपले लाडू तयार झालेले आहे. तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवनवीन व्हिडिओ तुम्ही माझे बघत राहा, खात राहा, आनंदित राहा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ नक्की बघत जा. तुम्हाला कसे वाटतात आणि हे लाडूसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या शरीरासाठी खूप उत्तम आहे. आणि आपला हा लास्टचा लाडू तयार होत आहे, आपले लाडूसुद्धा तयार झालेले आहे. आणि आता मी सर्वचा मी एकच लाडू करणार आहे हातात घेऊन. आणि आता असं डब्यात ठेवले तुम्ही, हा एक महिनाभरसुद्धा टिकतो बरं का लाडू, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. पण डब्यात ठेवून द्यायचा, लाडूला बुरा येत नाही आणि काहीच येत नाही. मी कंटिन्यू म्हणत असते आणि आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि आता आपली रेसिपी तयार झालेली आहे. बघा, हे तिळाचे लाडू झालेले, तिळाचे लाडू एकदम परफेक्ट तयार झालेले आहे. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपी, तोपर्यंत धन्यवाद.